आपल्या भागात नव्यानं सुरू होत आहे महिलांसाठी खास beauty zone and spa parlour. पत्ता शालिनीनगर bus stop, Kupwad road, Sangli. Mobile number एक्क्याण्णव पंचेचाळीस पंचवीस पंचवीस पंच्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
आज अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सिटी इंडिया न्यूजचे मुख्य संपादक व मिलक्ष वेलफेअर काउन्सिलचे डायरेक्टर श्री गणेश चौधरी सर यांच्या वाढदिवसानिमित्त नवजीवन मतिमंद मुलांची शाळा व कार्यशाळा संभाजीनगर या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. तेथील मुलांनी श्री गणेश चौधरी सर यांचे फुले देऊन स्वागत केले. नंतर तेथील मुलांना सर्वांना गोड म्हणून चिक्की वाटप करण्यात आली. यावेळी मतिमंद मुलांना जी काही मदत मिलक्ष वेलफेअर काउन्सिलच्या व सिटी इंडिया न्यूजच्या माध्यमातून जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करणार असल्याचे डायरेक्टर श्री गणेश चौधरी सर यांनी सांगितले. यावेळी नवजीवन मतिमंद मुलांची शाळा शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ शर्मिला गांधी, मानद सचिव बी एन राठी, सहसचिव आर पी दुसे, कोषाध्यक्ष श्री सुनील वेद, सदस्य सचिव सौ यामिनी काळे, सदस्य श्री अभिजित जोशी, सदस्य सौ मोनिका मुळे, सदस्य सौ सुवर्णा श्रॉफ, सदस्य सचिव सौ नीला पितळे व नवजीवन मतिमंद मुलांची शाळा सर्व स्टाफ उपस्थित होते.